किल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला.
द्वारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी 50,000 रुपयांची खंडणी मागणारे फरार तीन आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ला यश आलंय. मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे फिर्यादींच्या सांगण्यावरून द्वारका ते कसारा असा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी 50,000 रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक आणि त्यांचे युनियनचे काम पाहणारे इम्पाभाई आसिफ कादरी उर्फ आसिफ फायटर, आबिद इस्माईल शेख धोबी उर्फ आबीभाई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ला सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते यांना माहिती मिळाली. त्यानुसार कसारा शिरोळे परिसरामध्ये शोध घेतला असता आरोपी हे हॉटेल टर्निंग पॉईंट या ठिकाणी मिळून आल्यामुळे त्यांना सापळा लावून ताब्यात घेण्यात आले. तर त्यांनी त्यांचं नाव इप्पाभाई उर्फ इरफान युसुफ पठाण, वयवर्ष 44, आसिफ फायटर उर्फ आसिफ अमीन कादरी, वयवर्ष 38, आबिदभाई उर्फ धोबी उर्फ आबिदभाई इस्माईल शेख, वयवर्ष 33 असं सांगून त्यांच्यावरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याचं ते पुढील कारवाईत त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. तर मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, उत्तम पवार, विशाल देवरे, प्रशांत मरकड, नाझीम पठाण, संदीप भांड, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, रोहिदास लिलके यांनी केली आहे.